नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघणार आहोत, जसे की आलेल्या जाहिराती, तसेच शैक्षणिक व्हिडिओ आणि तसेच K G to P G अशा दरम्यानचे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवर इथून पुढे सादर होणार आहे. तर आजचा व्हिडिओ जी जाहिरात आहे ती बघा, महिला व बालविकास विभागात अठरा हजार जागाचं अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागा ची भरती होणार आहे. आणि अदिती तटकरे ज्या की आपल्या बा महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांच्यामार्फत काल एक प्रेस नोट आली की महिला व बालविकास विभागात रिक्त पदाची भरती करण्याबाबत मंत्रालयात बैठक झाली आणि त्या दरम्यान चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान महिला पर्यवेक्षकाच्या तर चालूच आहेत भरती, सरळ सेवेतून भरती चालूच आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या anganwadi sevika आहेत तर अंगणवाडी सेविकाचं पाच हजार तीनशे एकोणचाळीस जागा भरल्या जाणार आहेत आणि अंगणवाडी जे मदतनीस आहे त्याचा तेरा हजार दोनशे त्रेचाळीस एवढ्या जागा भरल्या जाणार आहेत आणि एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागा या दरम्यान भरल्या जाणार आहेत महिला व बालविकास मंत्र्यामार्फत मंत्रालयामार्फत. तर मित्रांनो, याची आपल्याला सर्वांना ही ॲड सर्वात महत्त्वाची आणि मोठी ॲड सध्या आपल्या साठी येणार आहे. तरीही ही महिला विभागाला म्हणजे महि महिला ज्या आहेत त्यांनी सर्वांनी याची तयारी केली पाहिजे आणि महिला व बाल विभागात विभागात हे जी भरती आहे या भरतीचा फायदा सर्वांनी उठव उचलला पाहिजे. आता यावेळेस काय झालं की रिक्त पदाची जी भरती करायली तर पंच्याहत्तर ते शहात्तर हजार जे naukar bharti माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुरू केली आहे, त्यातील हे पहिलं पाऊल, दुसरं पाऊल असं म्हणता येईल. कारण बरेच भरती मुख्यमंत्र्यांनी काल आपल्या सांगताना बोल बोलताना सांगलेलं आहे की आपण प्रत्यक्षात शहात्तर हजार न भरता, पंच्याहत्तर ते शहात्तर हजार न भरता दीड लाखापर्यंत naukar bharti भरणार आहोत. अशा ही दरम्यानची आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.